अंबरनाथमध्ये डॉक्टर बालाजी किणीकर यांचं चौथ्यांदा जास्तीत जास्त मताधिक्याने जवळजवळ 53,000 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. या विजयाचे खरे शिल्पकार डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी जी रणनीती केली त्यामुळे आणि त्यांचा खासदारकीचा त्यांनी प्रत्येक नगरपालिकेच्या नगरसेवकांच्या विभागात केलेली कामे आणि त्यांनी जी त्यांची गुप्त रचना सुद्धा होती, ते काम करत होती, त्यांनी जी रणनीती आखली होती, त्यांच्याबरोबर अभिजित दरेकर आहेत, काही अंबरनाथचे आमचे सहकारी पत्रकार मित्र आहेत, काही संस्थांचे पदाधिकारी आहेत, काही मंडळांचे प्रमुख आहेत, त्यांच्याकडून ते बरोबर कामं करून घेत होते आणि मताधिक्य वाढण्याचं काम खरं तर केलं ते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्यामुळे झालेलं आहे, हे नाकारता येत नाही. आणि गेल्या 6 महिन्यापूर्वीच खासदारकी निवडणूक झाली होती, त्यांना जे 90,000 मतं पडली, 95,000 मतं पडली होती, त्यात अजून एक 15 लाखाची मतदान, 14-10 लाखाचं मतदान वाढून आमच्या डॉक्टर बालाजी किणीकर एवढं मतदान झालेलं आहे. त्यावेळेला जे विरोधी होते उबाठाचे वैशाली दरेकर, त्यांना जेवढी मतं पडली तेवढीच जवळपास मतं आपल्या यावेळेला बालाजी किणीकर यांच्या विरोधकांना पडलेली आहेत. आमची इच्छा आहे की अंबरनाथकरांची की त्यांनी मंत्री व्हावं आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब त्यांना मंत्रिपद द्यावं अशी अंबरनाथकरांची मनापासून इच्छा आहे. आणि आम्हाला वाटतं ते एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे आमच्या छोट्याशा विनंतीला मान देतील आणि त्यांना मंत्रिपद देतील. कारण बघा, अंबरनाथचा इतिहास आहे, संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला मुंबई राज्य असताना अंबरनाथमध्ये राहणारे खेर सेक्शनमध्ये जिथे डुबे बंगला आहे शिवबसवनगर तिथे आदरणीय बाळासाहेब खेर हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते, त्याचा मान अंबरनाथला मिळाला होता. त्यानंतर नकुल पाटीलजी अन्न प्रशासनचे मंत्री होते, त्यानंतर साबीरभाई शेख मंत्री झाले होते, कामगार मंत्री होते, कॅबिनेट मंत्री होते. त्यानंतर जगन्नाथ पाटील साहेब इकडचे मंत्री होऊन गेलेले आहेत. तर अंबरनाथला मंत्रिपदाचा वारसा आहे आणि जो कामाचा झपाटा, विकासाचा झपाटा खासदार साहेब आणि आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी लावलेला सुरू केलेला आहे, तो अविरत राहावा त्याकरता त्यांना पुन्हा मंत्रिपद दिल्यामुळे MMR सेक्शनमधली कामं, MGP, MSCB, तसे आज MSCB आणि महावितरण आणि MGPचे प्रश्न खूप आहेत अंबरनाथमध्ये. वाढती लोकसंख्या असल्यामुळे वाढतं शहरीकरण, वाढतं औद्योगिकरण, मोठे मोठे उद्योग अंबरनाथमध्ये येत आहेत, त्याचा लोडच शहरावर पडतोय. त्यामुळे हे एक्सपान्शन आणि याची आवश्यकता आहे, त्याकरता सर्व आपल्या परीने प्रयत्न करतात, प्रशासन प्रयत्न करते. पण तरीसुद्धा जर मंत्रिपद दिलं तर अंबरनाथकरांना नक्कीच आनंद होईल आणि एवढ्या मताधिक्याने निवडून आल्याचा आनंद, त्याची पोचपावती अंबरनाथला मिळेल. ही अंबरनाथमधली संस्था, मंडळे, सर्व स्तरावरचे पक्षप्रमुख यांची सुद्धा इच्छा आहे, इतर पक्षाच्या लोकांची सुद्धा इच्छा आहे की आमदारांना मंत्रिपद दिलं पाहिजे. आमची नम्र विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना, खासदारांना की त्यांना मंत्रिपद देण्याचा विचार करून अंबरनाथला संधी द्यावी. धन्यवाद.